तर आज दिवाळीचा पहिला दिवस. दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. सकाळ सकाळ उठलोय, आंघोळ करतो आणि थोड्याफार फटाकड्या वगैरे वाजवतो. तुम्हाला मी आपण झाडावर माळा टाकल्या होत्या ना, ते माळा दाखवतो. 35 एकरात आपण माळ टाकली होती, एक नंबर दिसते, दाखवतो ती. बघा कशी खतरनाक वाटते का नाही? झाडावर माळ टाकल्यावर एकच नंबर वाटतंय. इथं बल्ब वगैरे लावून घेतो आज, बल्ब आणि आकाशकंदील लावून घेतो इथं एक मस्त मध्ये, अजून उजेड पडन. कसं काय दिसतंय? एक नंबर ना क्वालिटी. स्वप्नीलने काम केलंय, एकच नंबर दिसणार ना.
चले, एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
घरासमोरचे बी माळ, एक माळ लावायची राहिलेली, ती पण लावली. बघा कशी वाटते. आता मस्त दिसतंय ना? काय झालंय, जरा थोडा उशीर झालाय. पंत्या वगैरे लावायच्या राहिल्या ते पंत्या लावू लागतो मी बी. सकाळ सकाळ म्हणजे मस्त दिसतं जरा. चला पंत्या लावू मग. शानम, पंत्या आणल्या बाबा पंत्या. एक पंती लावली की पंतीला पंती लावली की लगेच वात पेटते. काडी पेटीने उशीर लागतो, असं फास्ट होऊन जात आहे.
दोन ठेवले.
इथे येतं का?
ते ह्या बी कुंडल्या खाली एक ठेव.
बघा मस्त दिसतंय का नाही? काल परवा 2 दिवस झाले लावतात हे. त्या टायमाला आपण जाग्यानुसार दुकानात जावं लागतंय, त्यामुळं दुकानात गेल्यामुळं हे ह्यांनी लावून तोपर्यंत विजून पण जातात. आता सकाळ सकाळ आज उठलोय, पण त्या लावू लागतोय. फास्ट होईल, फास्ट आंघोळ करतो, फटाकड्या वाजवतो. आता बघा मस्त दिसतंय का?
तर तुळशीवर ठेवलेत, वरती ठेवलेत. आता जरा दिवाळी असल्यासारखं वाटायला लागले. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो. तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया.
चला, आंघोळ करून घेतो. मोती साबण, उठणं, लाडी पण उठवली म्या. हो, फटाकडे वाजवायला. चल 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 चल, आंघोळ करून घेऊ. पाणी काढले, ब्रश घेतो करून तोपर्यंत. लय उशीर व्हायला लागलाय, उरकतो पटाक्षी ना फटाकड्या. आणि आंघोळ कोण करतोय? आणि शहाणा आमची रांगोळी काढायला लागली. तर चला, फटाकड्या वगैरे वाजवून झाल्या. दिवाळीच्या तुम्हाला परत एकदा हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.